बाबा, तुम्ही लक्ष्मीबद्दल थोडीशी माहिती सांगा.
अरे, ज्या टायमाला दाक्षायणीनं यज्ञकुंडात उडी मारली, महादेवानी पुन्हा अं, सांगितलं दाक्षायणीला, तुला अवतार घेतल्याशिवाय भागणार नाही, तुला अवतार घ्यावा लागन, तुझ्याशिवाय मला करमणार नाही. मग महादेवाने सांगितलं, तू हिमालयाच्या पोटी अवतार घे. पार्वती म्हणली, मी हिमालयाच्या पोटी जर अवतार घेतला तर मी मला आयर माहेर, मला माहेराला कोण नेईन, मला गो- कोण सजवीन? म्हणून असा विचारल्यावर महादेवाने सांगितलं, मी अख्ख्या जगामध्ये तुला आयर माहेर करायला येईन सगळ्या जगाला. म्हणून आजच्या मितीला भारतामध्ये आपल्या घरी लक्ष्मी आली, आपल्या घरी लक्ष्मी आली. लक्ष्मी तीच पार्वती, तीच आदिमाया शक्ती. म्हणून सगळ्या जगामध्ये तिचा लक्ष्मी उत्सव सारं जग करीत आहे.